मोठी बातमी, प्रकृती ठीक नसल्याने भुजबळांनी वर्ध्याच्या सभेत जाणं टाळलं, पण चर्चा वेगळीच. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी वर्ध्यात आज ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या मेळाव्यात छगन भुजबळ यांची गैरहजेरी पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ यांची प्रकृती ठीक नसल्याने ते या सभेला उपस्थित राहू शकले नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र या सभेला गर्दीच झाली नसल्याने छगन भुजबळ यांनी सभेला येण्याचे टाळले असं चर्चा पाहायला मिळाली आहे. राज्यभरात ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असून आज वर्धा जिल्ह्यात ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती असणार होती. मात्र भुजबळ यांची प्रकृती ठीक नसल्याने ते या सभेला उपस्थित राहू शकले नसल्याची माहिती सूत्रांकडून दिलेली आहे. तसेच डॉक्टरांशी चर्चा करून उद्या ठाणे येथील सभेला जायचे की नाही याबाबत छगन भुजबळ निर्णय घेणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. Bureau report, S B N Marathi, Wardha.